अकोले तालुक्यातील चंदगिरवाडी येथे पेसा कायदा जनजागृती कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. अकोले तालुक्यातील चंदगिरवाडी येथे पेसा कायद्याच्या निर्मितीला 28 वर्ष पूर्ण झाल्याने ग्रामपंचायत चंदगिरवाडी येथे पेसा कायदा जनजागृती कार्यक्रम 5% अभंग निधीतून उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी तालुका पेसा व्यवस्थापक बन्याबापू सहाने यांनी स्वातंत्र्य सेनानी वीर बिरसा मुंडा, राघोजी भांगरे व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला हार घालून दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. प्रास्ताविक ग्रामसेविका संगीता देशमुख यांनी केले. पेसा कायद्याचे प्रभावी अंमलबजावणीसाठी ग्रामसभेचे बळकटीकरण करणे, 100% उपस्थिती बैठका, ग्रामस्थांच्या माध्यमातून विकासाचे नियोजन करणे, त्यासाठी योग्य प्रकारे अंमलबजावणी करून ग्रामीण भागाचा विकास करणे याबाबतचे योग्य मार्गदर्शन तालुका पेसा व्यवस्थापक बन्याबापू सहाने यांनी केले व नंतर महिलांनी आदिवासी ओव्या व गाणे यांच्या माध्यमातून आदिवासी रूढी व परंपरा जतन करण्यासाठी प्रबोधन केले. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात हा कार्यक्रम यशस्वीपूर्ण संपन्न करण्यात आला. कार्यक्रमात पेसा कायदा अंमलबजावणीबाबत पुस्तिका व नाश्त्याचे वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित तालुका पेसा व्यवस्थापक बन्याबापू सहाने, सरपंच यशवंत बेंडकोळी, उपसरपंच जिजा भांगरे, ग्रामसेविका संगीता देशमुख तसेच नवनिर्वाचित ग्रामसेविका मनीषा तळपाडे, ग्रामपंचायत कर्मचारी राजू भांगरे, सदस्य नामदेव भांगरे, दत्तू इदे, नामदेव भांगरे, रोजगार सेवक प्रकाश मुरकुटे, CRP Leela Ide, Sangeeta Ide, Nanda Ide तसेच गावातील सर्व महिला, अंगणवाडी कर्मचारी, बचत गट महिला व ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार सरपंच यशवंत बेंडकोळी यांनी मानले. प्रतिनिधी बाजीराव भांगरे, विश्रामगड.
जन्माचा दाखला मिळत नव्हता, हिंडत होते दारोदारी. जन्माचा दाखला मिळत नव्हता, हिंडत होते दारोदारी. जन्माचा दाखला मिळत नव्हता, हिंडत होते दारोदारी. जन्माचा दाखला मिळत नव्हता, हिंडत होते दारोदारी.
शोधायचे का तुमचे पुरावे काय का? समजा हे आजोबा आहे, हे आजोबा म्हणजे एक घरे, हे आजोबा म्हणजे एक घरे, यांना झाले यांचे तीन मुलं, कोकणवाडी, चंदगीरवाडी आणि पिंपळदारावाडी. मग जर ह्या माणसांची जर तीन मुलं असेल तर याची प्रॉपर्टी जर असेल, याची जमीन असेल तर तीन मुलांना वाटली जाते. म्हणून म्हणजे काय, जर यांचे जर एक जरी गाव असेल, याच्यामध्ये असेल तर.